नांदेड स्क्वेअर मॉलसमोर हृदयद्रावक अपघात. हायवानं दोन वर्षाच्या चिमुकल्याला चिरडलं, जागीच मृत्यू, चालक ताब्यात. Nanded City News network. Nanded square मॉलसमोर आज दुपारी घडलेल्या भीषण अपघातात एका दोन वर्षाच्या चिमुकल्याचा जागीच मृत्यू झाला. वेगात धावणाऱ्या हायवानं दिलेल्या जबरदस्त धडकेनंतर निष्पाप चिमुकल्याचा प्राण तात्काळ निघून गेला. हे हृदय पिळवटून टाकणारं दृश्य पाहून परिसरात एकच आरडाओरडा झाला. नागरिकांना तातडीनं मदत करण्याचा प्रयत्न केला, मात्र तोवर खूप उशीर झाला होता. मृतदेहावर पोस्टमार्टम प्रक्रिया सुरू आहे. अपघातानंतर पळून जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या हायवा चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. घटनेप्रकरणी गंभीर कलमांखाली अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून हायवा जप्त करण्यात आला आहे. या दुर्दैवी घटनेनं नांदेडमध्ये शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये संताप वाढला आहे.
आम्ही पोलीस शासनाला विनंती केली, बाबा आमचा लेकरू वारलेला आहे, त्या गाडीखाली गेलेला आहे, त्यांना आम्ही एकच विनंती करालो, बाबा ते गाड्या बंद करा. तरी पण हे की नाही शासन आमचं ऐकून न ऐकल्याने कराले आणि वाहतूक चालू ते चालूच आहे हायवाची, तर त्याच्यावर गुन्ह्याचा करणारच मात्र गाड्या टोटल चालूच आहे त्यांच्या, आणखी टोटल गाड्या त्यांच्या चालू आहेत. आमची एकच विनंती आहे शासनाला, ते हायवा बंद करा आजच्या दिवस, तर कमीत कम आमच्या लेकराची मयत तर होते होतेपर्यंत बंद करा. तुम्ही आमचा काय शेअर घ्यायला काय जनतेचा, हा? आणि आम्हाला तुम्ही सांगता तुमच्यावर गुन्हा दाखल करतो म्हणून. अरे आमचा लेकरू गेला या ठिकाणी, शासन आम्हाला म्हणते आम्ही गुन्हा दाखल तुमच्यावर करतो म्हणून. अरे तुम्ही आमचा की नाही ते हायवा बंद करा ना, तुम्ही हायवा का बंद करत नाही? तुम्ही तुम्हाला काय पैसे दिले काय त्या हायवावाल्यांना? सांगा, असं तुम्ही लिहून द्या आम्हाला, तुम्हाला पैसे दिले म्हणून असं सांगा. अहो आम्ही तुम्हाला न्याय मागायसाठी आम्ही कोणता गुन्हा दाखल न करणार सह्य करायला आम्ही. तुम्ही की ना गाडी आमच्या देखत आमच्या गाड्या चालू करतो तुम्ही आम्ही, हा? आणि आम्हाला म्हणतो तुम्ही दगडफेक करू नका, आमचा जीव गेलेला या ठिकाणी चिमुकल्याचा. आणखी काय वेळ बघायचं का तुम्हाला जीव जाण्याची?
एवढा जे आयजी ऑफिस
हा बघा चालू आहेत हायवा, हायवा चालूच आहेत आणखीन. अहो एवढं कसं सगळ्यांना पब्लिकला मारून टाका आम्हाला हायवामध्ये, हायवामध्ये मारून टाका. एवढी एवढी तुम्हाला मीडियाला सर आम्हाला एवढीच मीडियाला विनंती विनंती एवढीच आहे की हायवा बंद झाली पाहिजे. बघा तुम्ही लाईव्ह बघा, हायवा चालू आहेत बघा, हे शासन काय करत आहे बघा, हायवा लाईव्ह चालू आहे हायवा, तुम्ही ते हायवा बंद करा ना, बंद करणार आहेत ऐका ना.
वाहन इथून एक काय वाहन गेलं नाही.
आणि ते काय म्हणतात सर, सर त्यांना काय म्हणतात माहिती आहे काय, तुम्ही जर दगडफेक केली तर तुमच्यावर आम्ही कारवाई करतो. अरे तुम्ही आम्ही आमच्यावर कारवाई काय म्हणून करता? आमचं लेकरू गेलं ह्या ठिकाणी. आता सर म्हणतात आपल्यावर दादागिरी करतात, लाठीचार्ज करायला बघायला आपल्यावर ते.
आपल्यावरच दादागिरी
जीवा खायला यायला सिग्नल लावले नाही.
पोलीसवाल्यांना आपल्याला.